धुळेतील पुरोगामी विचार मंचाच्या वतीने Dhule जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पहलगाम घटनेमधील आतंकवादी आणि त्यांना मदत करणाऱ्यांचा बंदोबस्त करावा या संदर्भाचं निवेदन पाठवण्यात आलं. जम्मू काश्मीर राज्यातील बैसरन पहलगाम येथे निरपराध पर्यटकांवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. दहशतवाद्यांनी केलेला हा भ्याड हल्ला एका जाती धर्मापुरता मर्यादित नसून भारताच्या 142 कोटी नागरिकांवरच हा भ्याड हल्ला केलेला आहे. कट्टरतावादी पाकिस्तानी आतंकवाद्यांनी हा हल्ला केला आहे. या हल्ल्यात 27 निरपराध पर्यटक बळी गेले आहेत. याबाबत Dhule शहरातून पुरोगामी विचार मंचाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. याबाबत देशाचे प्रधानमंत्री व सदरच्या घटनेतील आतंकवादी आणि त्यांना मदत करणाऱ्यांचा रिपीट याबाबत देशाचे प्रधानमंत्री यांनी सदरच्या घटनेतील आतंकवादी आणि त्यांना मदत करणाऱ्यांचा बंदोबस्त करावा, त्यांना देहांत शिक्षा द्यावी, जेणेकरून यानंतर जम्मू काश्मीरमध्ये जाणाऱ्या पर्यटकांना अभय प्राप्त व्हावे आणि अशा भविष्यातील उचित कारवाईसाठी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी देशातील सर्वसामान्य नागरिकांचा संपूर्ण पाठिंबा आहे. परंतु देशात वारंवार घडणाऱ्या अशा घटनांना किमान पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी पायबंद घालावा अशी अपेक्षा निवेदनातून व्यक्त करण्यात आलेली आहे. अशा आशयाचे निवेदन Dhule जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून पंतप्रधान यांना पाठवण्यात आले. याप्रसंगी पूर्वग्रामीण विचार मंचाचे पदाधिकारी Harichandra Anna Londhe, Gopi Landge, comrade L. R. Rao, Babanrao Wankhede, प्राध्यापक बाबा हतेकर, हेमंत मदाने, संजय अहिरे, दीपकुमार साळवे, comrade Popatrao Chaudhari, Dhananjay Galankar, doctor Shrikrishna Bedse, Pandit Gosavi, B. U. Wagh, H. D. More, B. T. Ahire, doctor Deepak Ahire आदी पदाधिकारी निवेदन देताना उपस्थित होते. रमेश अण्णा दाने, कॉम्रेड दीपक सोनवणे, मोहम्मदभाई जैद, इंजिनियर जुनेलभाई शेख, राजेंद्र डोडरे हे देखील यावेळेस उपस्थित होते.
आता पाकिस्तानचं त्यामध्ये आता आपला जे इंटेलिजन्स आहे, तुम्ही जे प्रश्न विचारताय, आता इंटेलिजन्सला हा रिपोर्ट मिळाले का? मिळाला असेल तर जाहीर त्यांनी इथे बोलावे आणि कोणीही असेल, हे हल्ला जे केलेला आहे आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतोच करतो.